सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महानुभावांचं हृदयस्थान असलेल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जाळीचा देव, या जाळीच्या देवाची यात्रा आहे. उद्या रथयात्रा निघणार आहे. त्या रथयात्रेची गर्दी ही आहे. मंदिर छान पद्धतीने सजवण्यात आलेलं आहे. आदरणीय पूजनीय पट्टाधिष्ठित महंत आमनाय आचार्य बुलढाणा आश्रमाचे संचालक श्री मोठे बाबाजी बाबांच्या आशीर्वादाने शेंदुर्णी ग्रामस्थ तथा अग्रवाल परिवार यांनी हे मंदिर छानपैकी सजवलेलं आहे. आणि ही सर्व गर्दी जवळजवळ एक किलोमीटरपेक्षा जास्त लांबपर्यंत ही गर्दी गेलेली आहे. धन्यवाद माय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भाऊ माझा दंड भाऊ. हे आमचे देवाचे पुजारी अरुण भाऊ. जाळ्याच्या देवाची ही यात्रा जवळजवळ एक किलोमीटरपेक्षा लांबपर्यंत गेलेली आहे रांग देवाच्या दर्शनाची. बरेच जण म्हणतात की जाळीच्या देवाला यात्रेच्या दिवशी दर्शनाला गेलं का दर्शन पाहिजे तसं होत नाही, पण एरवीही आपण आलो तर किती वेळा दर्शनासाठी मंदिरात थांबत असतो. यात्रेत आल्यानंतर मात्र आपण पाच दोन पाच तास आठ तास देवाचं दर्शन घ्यायला थांबतो. ही सगळी रांग फक्त देवाच्या दर्शनासाठी लागलेली. दंडवत दंडवत. बोला, कुठले तुम्ही? अमरावतीला. यूट्यूब बघत असता? बरं बरं, दंडवत दंड दंडवत. ही सर्व रांग स्वामींच्या स्थानाच्या दर्शनासाठी लागलेली आहे. एक मिनिट. ही महिलांची रांग उजव्या हाताला आणि पुरुषांची रांग डाव्या हात. हे आहे आपलं जाळीच्या देवाचं मंदिर. पुरुषांची महिलांची वेगवेगळी रांग आहे. जर तुम्हाला देवाच्या दर्शनाचं खरं पुण्य हवं असेल तर दोन पाच चार तास देवाच्या लाईनीत रांगून देवाचं स्मरण करायचं, खरा देव पावतो. जे कोणी येतात आणि मधून घुसतात त्यांना देव पावण्याची शक्यता खूप कमी असते. काही काही लोक येतात व्ही आय पी दर्शन घेण्यासाठी जातात, त्यांना देव भेटत नाही. देव म्हणतो तसेच बाहेर निघा. जे देवाच्या दर्शनाला रांगेत लागतात ते सर्वच. धन्यवाद धन्यवाद. हां धन्यवाद. ही सर्व रांग जवळजवळ अर्धा किलोमीटरपेक्षा दूर गेलेली आहे.
दंडवत बाबा. दंडवत. बोला, कुठून आले?
आम्ही संभाजीनगर.
संभाजीनगर. वा वा वा. दंडवत दंडवत. आपण दोन्ही रांगेच्या मधून चाललोय. दंडवत बाबा, दंड. हे बघा बाबा पण, हे बाबा पण रांगेत दर्शनाला लागलेले बघ.
तिकडून तुमच्या बघून.
बर बर, मला बघून.
हा टपाळाचा घ्या.
हा घ्या घ्या. कुठून आले?
लातूर.
हा, यूट्यूबला बघत असताना डोऱ्या डोंगरातून आले का?
हा.
वा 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 वा. दंडवत दंडवत बाबा. हे सर्व बघा देवाच्या दर्शनाला रांगेत लागलेले, यांना देवाचं खरं दर्शन लाभेल आणि पुण्यही लाभेल. उद्या संध्याकाळी आठ वाजता जाळीच्या देवाचा रथ निघणार आहे. आत्ताच ही गर्दी लागलेली, उद्या दिवसभरही दंड नाही, दंड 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 दंड. ते भजन आणणार. हां, कुठून आलात तुम्ही? आपला धर्मगप्पा With धनंजय बघत असता का?